नमस्कार, मी मंजू आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी आलेली आहे शाळेमध्ये वटपौर्णिमा वडाची पूजा करण्यासाठी. तर वटपौर्णिमा सण नात्यांचा, श्रद्धेचा आणि सातत्याचा सण आहे. भारतीय संस्कृतीत अनेक सण हे केवळ परंपरा म्हणून नसून त्यामागे गाढ श्रद्धा, प्रेम आणि नात्यांची नितांत सुंदर गुंफण असते. वटपौर्णिमा हा त्याच भावनांचा एक महत्त्वपूर्ण सण. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाभोवती उपवास ठेवून धागा गुंडाळून पूजा करतात. वडाचं झाड, ज्याचं मूळ, खोड, फांद्या विस्तृत आणि सावली विशाल, जसं पती पत्नीचं नातं मजबूत, सर्व अडचणींना समोर जाणारं आणि एकमेकांच्या सावलीसारखं साथ देणारं. माझे अहोरात्र कष्ट आणि त्यासाठी यांनी केलेलं वटपौर्णिमा व्रत. ती माझ्यासाठी प्रत्येक क्षण जगते. तिच्या डोळ्यात दिसतं एक स्वप्न, आपलं घर, आपलं सुख, आपलं आयुष्य. ती रोज सकाळी लवकर उठते, आपलं घर, सगळं घर आवरते, माझ्यासाठी जेवण तयार करते आणि तरीही एकही तक्रार नाही तिच्या चेहऱ्यावर. ती रागावत नाही, थकते पण कधी दाखवत नाही. मी जरा उशीर झाला तरी वाट पाहत असते. आजारी पडलो तरी माझ्या आयुष्यात गुंतून जाते, स्वतःचा त्रास विसरून जाते. आणि म्हणूनच यंदा ठरवलं, वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत मी करायचं. परंपरेनं स्त्रिया करतात, पण आज ती एकटीच का हे सगळं करेल, जेव्हा ती माझ्यासाठी इतकं करत असते? जेव्हा मी का नाही तिच्यासाठी एक दिवस उपवास ठेवू शकत? वडाच्या झाडाजवळ जाऊन मी देखील तिच्यासारखं सात फेरं मारलं. देवाला एकच मागणी केली, तिचं आरोग्य, तिचं आयुष्य, तिचं हास्य कायम असावं. आज मला कळलं, व्रत म्हणजे केवळ परंपरा नव्हे, तर ते आहे आपुलकीचा, प्रेमाचा, समर्पणाचा एक शुद्ध भाव. आज मी जे केलं ते तिच्या त्या हजारो छोट्या गोष्टींसाठी, ज्या ती रोज माझ्यासाठी न बोलता करते.
आणि आज तिच्या डोळ्यात मला एक अभिमानाचा अश्रू दिसला, जो मला सर्वात मोठं समाधान देऊन गेला. वटपौर्णिमा म्हणजे फक्त स्त्रियांचं व्रत नाही, ती एक प्रेमाची भावना आहे, जी दोघांनी जपली पाहिजे. आणि त्यासाठी ह्यांनी उचललेलं एक हे छोटंसं पाऊल. व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.
मेरा चाहे बस यही पूरा हो सपना, सौ जन्मों से भी आगे तक।